politics news, विधानसभेचा महासंग्राम.
परिवर्तनासाठी गणपतराव पाटलांना निवडून द्या, शरदचंद्रजी पवार. शेतकरी, लाडक्या बहिणी आणि बेरोजगारांची घोर निराशा झाली असल्याने राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे. या परिवर्तनाच्या लाटेमध्ये शिरोळ विधानसभा मतदारसंघातून गणपतराव पाटील यांना निवडून द्या असे आवाहन प्रसारमाध्यमांशी बोलताना शरदचंद्र पवार यांनी केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना शरदचंद्र पवार म्हणाले, देशामध्ये काही मोजकेच सहकारी साखर कारखाने उत्तम रीतीने चालले आहेत. यामध्ये शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागेल. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील उमेदवार गणपतराव आप्पासाहेब पाटील यांनी गेली 10 वर्ष उत्तम रीतीने साखर कारखाना चालवताना कामगार, कष्टकरी मजूर आणि शेतकरी यांच्या प्रगतीकरता मोठे योगदान दिले आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीकरता मोठे काम केले आहे. त्यामुळे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी आपली जबाबदारी पार पाडून श्री गणपतराव पाटील यांना निवडून देऊन परिवर्तन घडवा असा थेट संदेश शिरोळ तालुक्यातील मतदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांनी दिला. यामुळे तालुक्यातील सर्व सांगोपांगी अफवांचे निराकरण झाल्याने कार्यकर्त्यांना अधिकचे पाठबळ मिळालेले असून कार्यकर्ते जोमाने कामाला लागत आहेत. दरम्यान याबाबत बोलताना गणपतराव पाटील म्हणाले, आदरणीय शरदचंद्र पवार या साहेबांचा आशीर्वाद मला याही पूर्वी होता. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारी साखर कारखानदारी तसेच शेतीविषयक नवीन नवीन प्रयोग आणि समाजकारण केले आहे. त्यांचे मार्गदर्शन आणि पाठबळावरती शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, मजूर, कामगार, महिला हे मला मताच्या रूपाने आशीर्वाद देतील.